विवाहबाह्य संबंधांचे प्रकार अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात घडू लागले आहेत. असे प्रकार उघडकीस आल्यानंतर कुटुंब उद्ध्वस्त होतात किंवा जीवाचं काही बरं वाईट तरी होतं. अशीच एक घटना सध्या समोर येत आहे. एका व्यक्तीचं आपल्या मेहुणीच्या पत्नीशी अफेअर होतं. हे उघड झाल्यानंतर दोन्ही कुटुंबाची नाचक्की झाली. त्यानंतर खूप विचित्र घडलं. अफेअर असलेल्या दोघांनी काय केलेलं आहे ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. या घटनेत मृत झालेल्या आरतीच्या पतीने याविषयी माहिती दिली. धनेंद्र कुशवाह असं त्यांचं नाव आहे. त्यांनी सांगितले की माझा नऊ महिन्यांपूर्वीच आरतीशी विवाह झाला होता. लग्नानंतर काही दिवसांनी माझ्या असं लक्षात आलं की ती फोनवर कोणाशी तरी चोरून बोलायची. मला याविषयी कळलं तेव्हा आरतीने सांगितलं की ती धर्मेंद्र नावाच्या तरुणाशी बोलायची, मात्र आता ती त्याच्याशी बोलणार नाही. धनेंद्र कुशवाह यांनी सांगितले की या गोष्टीला जेमतेम पंधरा दिवस झाले असतील. तोपर्यंत तिच्याकडे दुसरा एक मोबाईल सापडला. मला वाटलं की ती तिच्या धर्मेंद्र नावाच्या प्रियकराशीच पुन्हा बोलत आहे. तेवढ्यात माझ्या मोठ्या बहिणीने मला जी माहिती दिली ते ऐकून मला धक्काच बसला. माझ्या मोठ्या बहिणीने पती प्यारेलाल याच्याशी माझ्या पत्नीचं अफेअर असल्याची माहिती माझ्या मोठ्या बहिणीने दिली. या धक्कादायक बातमीनंतर आम्ही त्या दोघांना घरी बोलवलं. त्यानंतर त्या दोघांनी कान पकडून माफी मागितली. तसंच पुढे असे करणार नाही असंही त्यांनी सांगितलं. ही गोष्ट सगळ्या गावभर पसरली, त्यामुळे आमची खूप नाचक्की झाली. धनेंद्र यांनी पुढे सांगितले की माझ्या मोठ्या बहिणीचा प्यारेलाल यांच्याशी नऊ वर्षापूर्वी विवाह झाला होता. त्यांना दोन मुलंही आहेत. प्यारेलाल त्यांचं माझ्या पत्नीशी अफेअर होतं. दोन फेब्रुवारीला हे दोघं अचानक घरातून गायब झाले. त्या दोघांना आम्ही खूप शोधलं. ते हरवल्याची तक्रार पोलिसात दाखल केली. सात दिवसानंतर रविवारी त्या दोघांचे मृतदेह जंगलात झाडाला लटकलेले दिसलेले आहेत. तर झालंच होतं की ते दोघे पुन्हा त्यानंतर जंगलात गेले आणि त्यानंतर दोघांनीही बरोबरच आपली जीवनयात्रा संपवलेली आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. एका व्यक्तीचं आपल्या मेहुणीच्या पत पत्नीशी अफेअर होतं. हे उघड झाल्यानंतर दोन्ही कुटुंबाची नाचक्की झाली. त्यानंतर खूप विचित्र घडलं. त्यानंतर अफेअर असलेल्या दोघांनी जीवन संपवलेलं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.